नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर शहर मराठवाड्याचं प्रवेशद्वार ज्याला म्हटलं जातं, या मराठवाड्याच्या प्रवेशद्वारावरती आता नगरपालिकेसारख्या, नगर परिषदेसारख्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. तयारी प्रत्येकाची वेगवेगळ्या पद्धतीने सुरू आहे. मात्र आता आपण चर्चा करणार आहोत, एक नवीन चेहरा या रिंगणामध्ये पुन्हा या ठिकाणी उतरणार आहेत. नेमकं काय विजन आहेत, काय दृष्टिकोन आहेत आणि राजकीय वलयामध्ये आता पुन्हा डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी लढाई होते की काय, असं चित्र या ठिकाणी निर्माण होणार आहे. मी चर्चा करतोय काँग्रेस पक्षाची. महाविकास आघाडीत जरी हा पक्ष सध्या समाविष्ट असला तरी या पक्षामध्ये नुकताच ज्यांनी प्रवेश घेतला, शहराध्यक्ष पदाची ज्यांनी जबाबदारी स्वीकारली ते डॉक्टर शहा आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास राजकारणमध्ये.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपण इतक्या दिवसापासून जनसेवा करता आहात, तर राजकारणाकडे यावं हा संकल्प कसा डोक्यात आला, नेमकं कशी संकल्पना होती, राजकारणामध्ये आपण का प्रवेश केला पाहिजे, काय वाटतं?
मी समाजकारणच करणार आहे. राजकारणात मी प्रवेश नाही घेतलेला आहे, पक्षात प्रवेश घेतला आहे. तर पहिले हे आपण दुरुस्त करून घेऊया.
अच्छा. हम्म.
दुसरी गोष्ट, माझ्या विचारात एकच गोष्ट होती की लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
हम्म.
मागील काही वर्षापासून वैजापूरमध्ये आपण जर बघत असाल तर विरोधी पक्ष असा सक्षम राहिलेलाच नाही.
हम्म.
देश पातळीवरचं मला काही एवढं कळत नाही, पण तिथं पण किंबहुना सेम पोझिशन आहे. विरोधी पक्ष नेतेपद आहे का नाही हे जरा आता संशोधन करावंच लागेल आपल्याला.
हम्म.
दुसरा महत्वाचा मुद्दा होता की जनतेला आपण पर्याय दिले पाहिजे.
हम्म.
तो पर्याय मोठा असो लहान असो हे महत्वाचं नाही, पर्याय हा असला पाहिजे.
हम्म.
का ज्याला उजव्या विचारसरणीला मतदान करायचं आहे का डाव्या विचारसरणीला करायचं आहे का सेक्युलर जो जो काही त्यांचं धोरण असेल त्याला पर्याय दिला पाहिजे. आणि पर्याय उपलब्ध करून देणं हे माझं कर्तव्य आहे.
तुम्ही कुठल्या विचारसरणीला अंगीकृत करता, उजव्या डाव्या की धर्मनिरपेक्ष विचार?
धर्मनिरपेक्ष.
वा. काय विजन आहे डोक्यामध्ये? आता पर्यायाचा विषय निवडला आहे, जसं तुम्ही सांगितलं की माणूस मोठा आहे की लहान आहे, नेता लहान आहे की मोठा आहे, या सगळ्या गोष्टी गौण आहेत, परंतु तो लढणारा असावा आणि पर्याय जनतेला उपलब्ध असावा असं तुमचं विजन आहे.
हम्म.
तर जनतेला या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पर्याय म्हणून तुम्ही रणांगणामध्ये उतरणार का?
रणांगणात तर मी उतरणार, पण मी सेना सगळी माझी जी काही सेना राहील त्यांना घेऊन उतरणार. माझं काम सगळ्यांना पर्याय उपलब्ध करून देणे आणि प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे. त्याचा अर्थ असा होत नाही का मलाच नगराध्यक्ष व्हायचंय किंवा मला काही हवंय, हा बिलकुल विषय नाही.
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे का माझ्यापेक्षा खूप धुरंधर लोक या पक्षात होते आणि आजही त्यांचं मार्गदर्शन आहे. जसे आपले ज्येष्ठ नेते झाले, सपकाळ साहेब झाले, थोरात साहेब झाले, यांचं प्रचंड मला प्रेम पण भेटतंय आणि मार्गदर्शनही भेटतंय.
हम्म.
आणि त्यांची मला स्पष्ट सूचना आहे का आपल्याला केवळ नगर परिषद नाही, वैजापूर तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जे काही निवडणुका येतील याच्यात पक्षाचं जे काही काम आहे ते जनतेपर्यंत पोहोचवणे आणि एक सक्षम पर्याय जनतेला उपलब्ध करून देणे.
वैजापूरला कुठला आजार झालाय काही कळत नाहीये, कारण उपचार करायचं म्हटलं की डॉक्टरच समोर येतात. त्याच्यामध्ये मग डॉक्टर दिनेश परदेशी असेल, डॉक्टर राजीव डोंगरे असेल, आता डॉक्टर शहाही आले. तर प्रामुख्यानं नगरपालिका म्हटल्यानंतर आता या वैजापूरला चांगल्यापैकी बरं करायचंय, ठणठणीत करायचंय, दष्टपुष्ट करायचंय, म्हणून डॉक्टर्स जवळपास रणांगणामध्ये चर्चेत आहेत. तर तुमच्या मते कुठले मुख्य आजार आहेत जे वैजापूरसाठी धोकादायक आहेत आणि तुम्ही तुमच्या वैद्यकीय पेशेमधून समाजकारण राजकारणाचा आरसा वापरून त्या ठिकाणी त्याच्यावरती विलाज कसा करणार, काय सांगाल?
मी हे नाही सांगणार का वैजापूर आजारी आहे किंवा काही त्रस्त आहे, असं माझं बिलकुल मत नाही. हे जनतेने ठरवावं ते आजारी आहे का वैजापूर का नाही आहे, हा जनतेचा प्रश्न आहे.
हम्म.
माझं मी एक छोटासा डॉक्टर आहे आणि मी फक्त दंतरोग तज्ञ आहे. मला शरीरातलं काही कळत नाही, मला ठराविक गोष्टी कळतात.
हम्म.
आता माझ्या मते पहिला माझा मुद्दा होता तर एक पर्याय जनतेला उपलब्ध करून देणे, कारण जनतेला मागील काही वर्षापासून पर्यायच राहिलेला नाही.
हम्म.
आता त्याचा असा अर्थ होता नाही का मा-, माझा कोणाला विरोध आहे किंवा काही, असं बिलकुल नाही. माझं पहिलं कर्तव्य आहे जनतेला पर्याय. दुसरा एक छोटासा विषय आहे माझा का मराठी भाषेला आपण एक अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे सरकारने, खूप चांगलं धोरण आहे.
हम्म. बरोबर.
पण ही अभिजात भाषा वैजापूरला शा-, शाळेच्या मा-, लेवलवर मला थोडी मरगळलेली वाटते.
अच्छा.
जसा जनतेला एक पर्याय द्यायचा आहे तसा मला विद्यार्थ्यांना पण एक पर्याय द्यायचा आहे किंवा पालकांना पण पर्याय द्यायचा आहे का जे काही नगर परिषदच्या अंडर जे काही शाळा आहेत आपल्या इथं, ज्या ज्यांना मरगळ आलेली आहे, तर जर मराठी भाषा तुम्ही अभिजात दर्जा दिलेला आहे, तिसरी भाषा जी आपल्यात एक आंदोलन झालं ज्याला सपकाळ साहेबांनी बरंच मोठं समर्थन दिलं, कारण माझ्या माहितीत सपकाळ साहेब किंवा काँग्रेस पक्ष आपण म्हणूया यांनी सर्वात पहिले मराठी भाषे आपलं तिसऱ्या भाषेची जी सक्ती, आता एक विषय आला होता हिंदीची सक्ती, त्याला सर्वात मोठा विरोध सुरुवात जी केली ती काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने.
हम्म. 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 हिंदीची सक्ती. हम्म. हम्म.
आता मी काही राज्य लेवलवर काही बोलू नाही शकत, तर माझं कर्तव्य एवढंच राहील का वैजापूर नगर परिषदच्या अंडर जे काही मराठी शाळा येतात त्या आजारी दिसत आहेत.
प्रामुख्यानं टेंडरचा मुद्दा येतो, वेगवेगळे टेंडर काढले जातात, वेगवेगळे आता वेगवेगळे आरोप होत आहेत, अनेक जण आरोप प्रत्यारोप करतात. मोकाट जनावरांचा मुद्दा आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. तर त्यानंतर आणखी काही ठिकाणी अशी स्थिती आहे की त्या ठिकाणी रस्त्यांची मजबूतीकरण होणं गरजेचं आहे, नाल्यांची स्वच्छता आहे, कचरा व्यवस्थापन आहे. या सगळ्या आजारांनी वैजापूरला ग्रासलेलं आहे. परमनंटली याच्यावरती विलास व्हावा असं तुम्हाला वाटत नाही का?
इलाज तर अपेक्षित आहे, परंतु आता जनतेने पहिले ठरवावं का त्यांना आजार आहे का नाही. मी जसं तुम्हाला पहिले सांगितलं, जनता निर्णय घेईल. आणि सर्वात महत्त्वाचं, सगळ्या गोष्टींना एक व्यवस्था आहे. खूप काही मोठं व्हिजन आणि असे मोठमोठ्या गप्पा मारून नाही चालणार. फक्त जी व्यवस्था आहे त्याला नीट चालवणं जरी केलं तरी बरेचसे प्रश्न सुटण्यासारखे आहेत. राहिला विषय टेंडर वगैरे, माणूस आहे, काही गोष्टी घडतात, काही घडत नाही. आपला प्रयत्न असा असला पाहिजे का जी व्यवस्था आहे त्याच्यात राहून, त्या बाउंड्रीजमध्ये राहून चांगल्यात चांगलं रिझल्ट देणे हे आपलं कर्तव्य आहे.
प्रामुख्यानं आता चर्चा आहे शिवसेना शिंदे गट ते रणांगणात उतरण्याची तयारी करत आहेत, कारण त्यांना गृहीत धरावंच लागेल, ते बाजूला करून चालणार नाही. तर त्यांच्यामध्ये आमदार जे आहेत, विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, ते खास करून लक्ष देऊन आहेत शहरावरती, कारण त्यांना यावेळी शहर काबीज करायचं आहे, त्यांच्या शहरामधल्या व्हिजनवरून लक्षात येतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर बघितला आपण तर जवळपास पंधरा ते वीस वर्षांपासून डॉक्टर दिनेश परदेशी जे आहेत त्यांनी एक हाती सत्ता या नगरपालिकेवरती ठेवलेली आहे. आता त्यांच्यासोबत अखिल शेठ, बाळू शेठ संचेती ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत काम करतायत, ते वेगवेगळ्या पद्धतीने करतात, त्याच्यामध्ये ठोंबरे कुटुंबीय असेल. तर जर तुम्हाला रणांगणात उतरायचं झालं, तुम्ही जी सेना म्हटले तर तुमच्या सेनेमध्ये कुठल्या पक्षाचे कोण कोण कार्यकर्ते किंवा कशा पद्धतीने तुमची ती आखणी असणार आहे, तर ते तुमच्या सेनेमध्ये सहभागी असतील. कारण आता सध्या तरी चेहऱ्या कॅमेऱ्यासमोर डॉक्टर शहा हे एकच दिसत आहेत, सेनेमध्ये कोणाकोणाचा समावेश आहे?
समविचारी पक्ष जे आहेत त्यांना तर घेऊन चालणंच आहे. बाकी आता जे पक्षश्रेष्ठी आहे ते निर्णय घेतील का कशा पद्धतीनं हे होणार, परंतु एकच मुद्दा आम्ही पुन्हा पुन्हा उल्लेखित करणार का सक्षम पर्याय देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे.
शक्यतो सगळ्यांना सोबत घेऊन, कोणी सोबत नसेल तर एकट्या याच्यात हे होणारच.
अच्छा, तुम्ही सक्षम पर्यायाबद्दल बोलला डॉक्टर साहेब. सक्षमचा अर्थ राजकारणामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने निघतो. सक्षम म्हणजे आर्थिक सबळ, सक्षम म्हणजे बौद्धिक बलवान आणि सक्षम म्हणजे सगळ्या ताकदीनिशी सगळ्या क्षमता ठेवणारा असं आहे. तर मग तुमच्या नजरेतून सक्षमतेची व्याख्या काय आहे? का कुठ कसा असला पाहिजे सक्षम म्हणजे तो कसा असला पाहिजे?
माझे एक फेवरेट कार्टूनिस्ट होते, आता ते नाहीत, आर के नारायण म्हणून.
अच्छा.
त्यांनी माझ्या माहितीत कार्टून जे आपण पेपरमध्ये वाच बघतो त्याची एक पाया त्यांनी बनवला आणि तो पाया त्यांनी कॉमन मॅनवर बनवला.
हं. अच्छा.
त्यांचा आजही कॉमन मॅन हा बरेच लोकांना स्मरणात आहे.
अच्छा.
तर माझ्या हिशोबाने कॉमन मॅन, एक साधारण माणूस हा सगळ्यात मोठा सक्षम असतो आणि साधारण माणसंच क्रांती घडवतात.
हं. अच्छा, म्हणजे एक शाहरुख. नक्की.
बाकी हे लोक माझ्यापेक्षा खूप प्रत्येक गोष्टीत अतिशय सक्षम आहेत.
हं, हं. मला हे म्हणायचं आहे या ठिकाणी तुम्ही जसं सांगितलं की कॉमन मॅन, कॉमन मॅन म्हटल्यानंतर शाहरुख खानचा एक डायलॉग आठवतो की don't underestimate of the power of common man. सामान्य माणसाची ताकदीचा कोणी अंदाज त्याचा लावू शकत नाही. तर त्या पद्धतीनं तुम्ही एक सामान्य माणूस आहे आणि तो डायलॉग तुम्हाला त्या ठिकाणी लागू होतो असं तुमच्या बोलण्यातून असं वाटतंय की तुम्ही एक सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणसाची ताकद जी आहे ती मोजता येणार नाही. तर आता या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, परंतु आर्थिक बाजू पण तितकीच महत्वाची असते डॉक्टर साहेब, कारण राजकारण समाजकारण करत असताना या सगळ्या गोष्टी आहेत. गडगंज संपत्तीवाले मंडळी या राजकारणामध्ये उतरणार आहेत आणि अशा वेळेला काही लोकांना जी सवय लागलेली आहे की पैशाशिवाय राजकारण चालत नाही, तर अशी सवय असलेल्या मंडळींना तुम्ही कसं हाताळणार?
ही एक मला वाटतं याला गैरसमज म्हणावा का काय हे मला कळत नाही.
तो पायंडा आहे राजकारणात.
ठीक आहे, तो असेल, पण आजही एक बराच मोठा वर्ग आहे का जो विचाराला जास्त महत्त्व देतो.
हां.
पैसा हा एक भाग असू शकतो, पण हे सर्वस्व नाही.
अच्छा.
कारण मला पक्षात आल्यावर जे प्रेम भेटलं, जी आपुलकी भेटली किंवा जो सन्मान भेटतोय, आता बऱ्याच गोष्टी जनता काही गोष्टी समोर येत नाही, काही कारण असतील त्यांचे, परंतु जो काही मी मागच्या पंधरा वीस दिवसात किंवा महिन्यात जो काही मी एक प्रवाह बघितला, जे मला भेटणारे लोक बघितले, तर मला नाही वाटत पैसा हा खूप काही महत्त्वाचा भाग आहे. तो आपला समज आहे आणि गोड गैरसमज असू द्यावा, काही अडचण नाही तशी.
नक्की. अ, नगर परिषदेची निवडणूक लढत असताना प्रामुख्यानं फक्त एकच जे विजन आहे ते ठेवता येणार नाही, की जसं की नगराध्यक्ष पदाचा विषय असेल किंवा त्यासाठीचा उमेदवार असेल, परंतु नगर परिषदमध्ये जे कॉर्पोरेटर आहेत, नगरसेवक मंडळी आहेत, यांची सुद्धा एक फळी असावी लागते. तर काँग्रेसमध्ये ती स्थिती आहे का? जर निवडणूक स्वबळावर लढायची झाली तर, नाहीतर मग जर तुमची महाविकास आघाडीची जर बैठक झाली आणि त्या पद्धतीनं जर नगर परिषदेची निवडणूक लढायची झाली तर दोन्ही ठिकाणी कशा संकल्पना असणार आहेत? काँग्रेसकडं प्लॅन ए आणि प्लॅन बी असे दोन पर्याय असणार आहेत, महाविकास आघाडी किंवा अकेला चलो.
महाविकास आघाडीचा जो विषय आहे त्याबद्दल मी आता भाष्य करणार नाही, कारण त्याचे अधिकार हे श्रेष्ठींना असतात.
हं. बरं. हं.
परंतु आपल्या बोलण्याचा जो रोख आहे तो फक्त फक्त नगर परिषद आहे, तर मी थोडीशी त्याच्यात एक दुरुस्ती करू इच्छितो.
हं.
स्थानिक स्वराज्य नगर परिषद तर आहेच, परंतु पक्षाने स्पष्टपणे आम्हाला आदेश दिलेले आहे का पंचायत समिती, जिल्हा परिषद पण तितक्याच महत्त्वाच्या आहे. तो विषय माझ्या अखत्यारीत येत नाही, परंतु एक माहितीस्तव मी हे सांगू इच्छितो. आणि माझं काम आहे का एक जो प्लॅटफॉर्म राहिलेला नाही काँग्रेसचा आता सध्या, तो प्लॅटफॉर्म व्यवस्थित बनवून जे काही उमेद उमेदवार आहेत का जे काही पक्षात येऊ इच्छितात, मला बरेच जणांनी संपर्क पण केला मध्यंतरी, त्यांना मी तुमच्या माध्यमातून इतकंच सांगू इच्छितो, प्लॅटफॉर्म राहील, सर्व सर्व गोष्टींचा श्रेष्ठी पण लक्ष देणार आहेत, सभा वगैरे जे काही नियोजन आहे ते व्यवस्थित होणार आहे. आत्ताच काही दिवसात काँग्रेसचं वैजापूरला ऑफिस सुद्धा ओपनिंग होणार आहे.
हं.
आणि प्लॅटफॉर्म दिल्यानंतर मला नाही वाटत काही अडचण येईल, कारण राष्ट्रीय पक्ष आहे, लोकांमध्ये रुजलेला पक्ष आहे.
हं.
ठीक आहे, सत्ता येते जाते हा विषय नाही, पण सत्तेची लाचारी ह्या पक्षात नाही. सत्तेशिवाय पण हा पक्ष राहणार आहे आणि सत्तेत येणार पण शंभर टक्के.
<laughs> नक्कीच ते काळानुरूप बदलणारी गोष्ट आहे, ते काय होईल सांगता येत नाही. परंतु आता जे तुम्ही काँग्रेसच्या मंडळींना सोबत घेऊन काम करताय, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे सगळे तुमच्या विचारसरणीला अभिप्रेत कामगिरी करतायत का? तुमच्या सोबत आहेत का? म्हणजे उद्याच्या नियोजनामध्ये तुम्ही जसं सांगितलं की काँग्रेसचं कार्यालय बनवायचं आहे, त्यानंतर काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा तुम्हाला लढायच्या आहेत, तर या सगळ्या गोष्टींसाठी एक फौजफाटा असतो, तर तो सध्या सोबत आहे का तुमच्या?
बराचसा आहे आणि वेळोवेळी तो दिसून येईल लोकांना.
अच्छा.
हो, तो शंभर टक्के आहे.
शेवटी जाता जाता एक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, नागरिकांसाठी, वैजापूर शहर असेल, वैजापूर ग्रामीण असेल, या नागरिकांसाठी काँग्रेसचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन काहींचा पॉझिटिव्ह आहे, काहींचा निगेटिव्ह आहे. तर या दृष्टिकोनाला एकच, तुम्हाला तर आता पॉझिटिव्ह, कारण तुम्ही पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहात, तर तुम्हाला पॉझिटिव्ह अपेक्षित आहे. नागरिक काँग्रेसबद्दल पॉझिटिव्ह व्हावेत किंवा असायला हवेत यासाठी तुमची ध्येय धोरणे काय आहेत किंवा काँग्रेसकडे त्यांची मनं वळवणे ही जरा प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यासारखं काम आहे, तर त्या गोष्टीला तुम्ही कसं सामोरं जाल?
एक बरंचसं काय होतं, मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा सोशल मीडिया, आपण मीडिया नाही म्हणू शकत, सोशल मीडिया हा व्यवस्थित हँडल केला गेला पाहिजे.
हम्म.
तिथं आमचं बरंचसं लक्ष राहणार आहे.
हम्म.
कारण काय होतं, एक नॅरेटिव्ह सेट होतं का असं कोणाला काही नावं ठेवणे राष्ट्रीय लेवलवर.
हम्म.
तर आपलं पहिलं काम हे राहणार आहे का व्यवस्थित सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार. काँग्रेसचे जे काही विचार आहे, जे काही वरिष्ठ नेत्यांचे जे काही विचार असतील ते जनतेपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवणार. आणि काही शिबिर घेतले जाणार आहे, ज्याला जे सेवा दलातील किंवा काही जसे आपले एक चांगल्या विचारधारेचे लोक असतात, जसं काही पोवाड्याच्या माध्यमातून हे हे सर्व लोक वैजापूरला वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहेत.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण या बिंदास राजकारणच्या या एपिसोडमध्ये सहभागी झालात आणि आपली जी मनातील भूमिका आहे, काँग्रेसची भविष्यातील जी दिशा आहे शहरासाठी, ग्रामीणसाठी, ती या बिंदासच्या व्यासपीठावर निर्भीडपणे आपण मांडलीत. आपलं मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, कार्यक्रमात वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. डॉक्टर शहा यांनी मांडलेल्या मतांबद्दल, विचारांबद्दल आपल्याला काय वाटतं? काँग्रेसची परिस्थिती बदलवण्यासाठी जी त्यांची मनामध्ये जिद्द तयार झालेली आहे किंवा जी काही त्यांची दिशा ठरलेली आहे ती कशा पद्धतीनं यशस्वी होईल, काँग्रेसची स्थिती काय तालुक्यामध्ये आणि भविष्यात काँग्रेसला कसे दिवस येतील, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरच जरूर करा. सोबतच वैजापूरचा कुठला ज्वलंत प्रश्न आद्यही जो तुम्हाला सतावतोय त्या ज्वलंत प्रश्नांना सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.